तुमच्या सगळ्यांना हे सांगण्यासाठी मी लाईव्ह आलेला आहे. आपण इकडं तिकडं काड्या करता की नाही, याला नाव ठेव, त्याला नाव ठेव, याला बोट ठेव, त्याला बोट ठेव. तुम्हाला हे सांगण्यासाठी मी लाईव्ह आलेला आहे की आता इलेक्शन आले नगरपालिकेचं, तर काड्या करा. काड्या अशा ठिकाणी करा ज्या काड्याचा तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला मतदान मागायला आता प्रत्येक उमेदवार तुमच्या घरापर्यंत येईल हे लक्षात ठेवा. घरापर्यंत आल्यावर त्या उमेदवाराला काड्या करून विचारा, त्याला म्हणा की भाई तू ही नाली बांधला नाहीस, आमचं हे गटार 2-3 महिन्यापासून खुलं आहे, या गटाराला झाकण नाही, आमच्या घरात पाऊस पडलेलं पाणी शिरते, तू काय करायलास, तुला आम्ही नगरसेवक म्हणून काय म्हणून निवडून आणावं. हे इलेक्शन यावेळेस तर तुमच्यासाठी लय महत्त्वाचं आहे, कारण पैसा सगळ्यांकडे आहे, प्रत्येकजण पैसा वाटेल हे लक्षात ठेवा, पण प्रत्येकजण काम करेल याची शाश्वती कोणीच देऊ शकत नाही. म्हणून घरापाशी आल्याच्या नंतर पैसे किती देणार आहेस हे विचारण्यापेक्षा तू आमच्या वॉर्डासाठी, आपल्या देशासाठी काय करणार आहेस, काड्या करा. काय करता, फोन, मोबाईल फोन घेताना कसं 100दा विचारता, याची रॅम किती आहे, याची रोम किती आहे, याची बॅटरी बॅकअप किती आहे. तसं आलेल्या नगरसेवकाला विचारा की भाई तू काय काम करणार आहेस, तू आत्तापर्यंत काय काम केलास, तू आमच्या समाजासाठी काय केलास, तू आमच्या समाजासाठी भविष्यात काय करणार आहेस. नाहीतर एकदा इलेक्शन झाले की 5 वर्ष गायबच सगळे नगरसेवक. इलेक्शनच्या पुढे पुढे 2-6 महिन्याखाली साले रस्ते बांधतात, खड्डे बुजवतात, ते बी तुका पाली 4 महिन्यात ते सगळे उघडून जाणार. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करायलो मित्रांनो, काम करणाऱ्या नगरसेवकालाच मदत करा, नगरसेवकालाच त्या निवडून आणा. नगरसेवक याच्यासाठी म्हणालो की तुम्ही इलेक्शनच्या पुढे फक्त एक बाटल आणि एक नोट बघणार आहेत, ते सोडून पैसा बिसा सगळं सोडून तू आमच्यासाठी काय करणार आहेस हे लक्षात ठेवा. आमच्या समाजासाठी काय करणार आहेस, आपल्या देशाच्या उन्नतीसाठी काय करणार आहेस हे त्याला विचारा. आता असा मेसेज तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आपण एक मच्छर मारायची अगरबत्ती पण घेताना 4000 प्रश्न विचारतात त्या आपल्या दुकानदाराला की किती वेळ चालती, याच्यानं खोकला येते काय, याच्यानं मच्छरं मरतील काय. अरे तर नगरसेवक निवडताना तुम्हाला विचारायला कशाची लाज वाटायली का? विचारा नगरसेवकाला, गेल्या 5 वर्षात तू काय केलास? तू नगरसेवक नव्हतास आम्हाला मान्य आहे, तरी तुझं काम होतं, तुला इथं येऊन काम करायचं होतं. आमच्या खांब्यावर लाईटा नाहीत, एक पाऊस पडो की न पडो पहिले लाईट जाती. का जाती? गेल्या 8 दिवस मी बघालो आपल्या घरावर रोज लाईट चालली आमच्या घरची. का चालली 8-8 घंटे लाईट? हा, आणि तुम्हाला एक दिवस दिला ना निवडून, त्या दिवशी तुम्ही दिवसभर लाईट घालून काम करणार ना मेंटेनन्सचं, मग काम करून बी दररोज लाईट कशी घालता तुम्ही? विचार आहे येणाऱ्या नगरसेवकाला विचारा.
जय भीम. बाकी तुमच्या हातात आहे. पुढचे 5 वर्ष तुमचे कसे जाणार आहेत हे तुमच्या हातात आहे, हे लक्षात ठेवा. आता जर यांना तरसवल्या तर हे भविष्यात तुमची किंमत करतील, नाहीतर तुम्हाला किंमत नाही. घ्या बाटली, घ्या नोट, द्या आणि 5 वर्ष तुम्ही त्याचं तोंड बघू नका आणि त्यांना तुमचं तोंड बघत नाही.